SuKhayu Ayurved spine care गेल्या दहा वर्षापासून मणक्यांच्या आजारांवर विना ऑपरेशन, विना टाके आणि चिरफाड न करता विशेष शुद्ध आयुर्वेद पद्धतीनं खात्रीशीर उपचार. आजाराची लक्षणं: मणक्याची झीज होणं, मणक्यात गॅप पडणं, चकती सरकणं, नस दाबणं, हाताला पायांना मुंग्या येणं, पायाला मागून ओढ लागणं, कंबरदुखी, मानदुखी, पिंढऱ्यांना गोळा येणं, पाय हात सुंद होणं. उपचाराची विशेषता: संपूर्ण शरीराच्या हाडांना आणि स्नायूंना मजबूती मिळेल. इतर मणक्यांची झीज भरून निघते. सर्व सांध्यांना मजबूती आणि ताकद प्राप्त होते. आयुर्वेदिक पंचकर्माची सोय. स्थळ: Doctor Pradeep Ghate, B M S M D, मणका विशेष तज्ज्ञ. Doctor Prajakta Ghate, B H M S I C R Pune. Sukhayu Ayurved आणि पंचकर्म clinic, Yashodeep complex, flat number एकशे नऊ, सॅमसंग शोरूमच्या वर, शिवाजीनगर, रत्नागिरी. मोबाईल नंबर ब्याऐंशी पंच्याहत्तर एकोणचाळीस चोवीस तीस आणि एकोणऐंशी बहात्तर शहाण्णव शून्य नऊ एकोणऐंशी. पेशंटना राहण्याची सोय. वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन, सायंकाळी चार ते आठ पर्यंत. येण्यापूर्वी फोन करून अपॉइंटमेंट घेणं.